बघणं महत्त्वाचं राहणार आहे. चांदवड देवळा vidhansabha मतदारसंघातून अपडेट पुढे येत आहे. सुनील बेलदार आपल्यासोबत कॉल लाईनवरून जोडले जात आहेत. सुनीलजी, काय सांगाल चांदवड देवळा vidhansabha मतदारसंघाचा महत्त्वाचा शेवटचा काय अपडेट?
विशाल सर, खऱ्या अर्थानं बघितलं तर या ठिकाणी विजय मिरवणुकीला विजय मिरवणुकीला सुरुवात आलेली आहे. डॉक्टर राहुल आहेर यांच्या यांची विजय मिरवणूक या ठिकाणी सुरू होत आहे. फटाक्याच्या आतिषबाजीत गुलाल उधळून कार्यला कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहे. शेवटचा जो निकाल प्राप्त झाला यामध्ये पोस्टल मतदान काउंटिंग केलं गेलं. या पोस्टल मतदानमध्ये डॉक्टर राहुल आहेर यांना अखेरीस एक लाख चार हजार आठशे सव्वीस मते मिळालेली आहेत. तर कोत शिरीष कोतवाल यांना तेवीस हजार तीनशे पस्तीस मते मिळाली आहेत. तर गणेशजी निंबाळकर यांना पंचावन्न हजार आठशे पासष्ट मते मिळाली आहेत. तर केदारनाथ आहेर यांना अठ्ठेचाळीस हजार सातशे चोवीस मते मिळाली आहेत. एकंदरीत आकडा बघितला गेला तर डॉक्टर राहुल आहेर आणि निंबाळकर यांच्यामध्ये अठ्ठेचाळीस हजार नऊशे एकसष्ट मतांची तफावत होती. तर डॉक्टर राहुल आहेर आणि केदारनाथ यांच्या मतांमध्ये तब्बल छप्पन हजार एकशे दोन मतांनी मतांचा फरक होता. खऱ्या अर्थाने सांगितलं गेलं तर या ठिकाणी केदारनाथ आहेर हे पन्नास हजारचा आकडा पार करू शकले नाही, परंतु गणेशजी निंबाळकर यांनी पंचावन्न हजार आठशे पासष्ट मते मिळवत केदारनाथ यांच्यापेक्षा त्यांनी वरचढ मते मिळाली या ठिकाणी मिळवली असंच काहीसं म्हणता येणार आहे. आणि आपण जर आता ऐकत असाल तर फटाक्यांची आतिषबाजी सोबतच सोबतच ढोल ताशांचं पथक या ठिकाणी दाखल झालेलं आहे आणि डॉक्टर राहुल आहेर यांची विजय मिरवणूक आता या ठिकाणी सुरू आहे. विशाल सर.
नक्की सुनीलजी, महत्त्वपूर्ण अपडेट तुम्ही या ठिकाणी दिवसभर दिलेले आहेत आणि शेवटच्या टप्प्यात देखील संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तब्बल बारा तास आपण रिपोर्टिंग करत हे संपूर्ण अपडेट या ठिकाणी दिले जात आहेत. राहुल आहेर यांचे काही संपर्क झालेला आहे का? त्यांच्याशी काही संवाद आपला होऊ शकला आहे का?
विशाल सर, आपण राहुल आहेर यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करीत होतो, पण त्याच वेळी कार्यकर्त्यांची झुंबड त्या ठिकाणी आली आणि कुठल्याच प्रसार माध्यमांच्या कर्मचारी प्रसार माध्यमांच्या पत्रकारांना त्यांच्यासोबत संवाद साधता आला नाही, कारण कार्यकर्त्यांचा जल्लोष हा या ठिकाणी अतिउत्साही होता आणि तो पाहायला देखील मिळत होता. पोलीस प्रशासनाची देखील त्या ठिकाणी तारांबळ पाहायला मिळाली. पोलीस प्रशासन देखील त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना थांबवू शकले नाही, कारण त्यांचा आनंद हा गगनात मावेनासा झाला होता. आणि आपण विशेष बाब म्हणायचं म्हटलं तर डॉक्टर राहुल आहेर यांच्यासोबत चंदू काका देवरे हे देखील त्यांच्या सोबतीला होते सकाळपासून. सोबतच गोटू आबा आहेर आणि देवाबा हे आज सकाळपासून या ठिकाणी ठिय्या मांडून होते. आणि खऱ्या अर्थाने सांगायचं म्हटलं तर आजच्या या विजयाचे शिल्पकार हे त्यांचे जे सहकारी होते हे सर्वांचा सहकार्याने आज त्यांचा विजय या ठिकाणी झालेला आहे. खऱ्या अर्थाने आपण आपण तर व्हिडिओच्या माध्यमातून बघाल तर त्या ठिकाणी त्यांची विजय मिरवणूक आता या ठिकाणी सुरू आहे आणि या विजय मिरवणुकीमध्ये सर्व पक्षीय कार्यकर्त्यांसोबत केदार डॉक्टर राहुल आहेर यांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. विशाल सर.
नक्कीच मोठ्या उत्साहीपणे ही विजयी मिरवणूक त्या ठिकाणी चांदवड देवळा vidhansabha मतदारसंघामध्ये संपन्न होत आहे. आणि त्या ठिकाणी काय सांगशाल, कार्यकर्त्यांच्या कशा भावना होत्या, कार्यकर्ते कसे उत्साही पद्धतीने आपल्या विजयाचा जल्लोष करत होते, काय सांगाल?
विशाल सर, या ठिकाणी आपण सर्वात महत्वाचं एक बाब नोंद नोंद करावीशी अशी वाटते की या ठिकाणी सर्वात जास्त कार्यकर्ते हे देवळा तालुक्यातील पाहायला पाहायला मिळत आहे. केदारनाथ आहे त्यांचा बालेकिल्ला देवळा तालुका समजला जातो, परंतु एका खऱ्या अर्थाने पाहिलं पाहायचं म्हटलं तर या ठिकाणी सर्वाधिक मते जे मिळाले ते केदारनाथ डॉक्टर राहुल आहेर यांना देवळा तालुक्यातील मते मिळालेत. सोबतच आता आपण या ठिकाणी बघाल तर राहुल आहेर यांची विजय मिरवणूक मिरवणूक या ठिकाणी सुरू आहे. फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये ही मिरवणूक सुरू आहे आणि या मिरवणूक प्रचंड अशा ठिकाणी अलोट गर्दी दिसत आहे. हजारोच्या संख्येने या ठिकाणी कार्यकर्ते आलेले आहेत आणि आता जर आपण ऐकत असाल तर वाजंत्री वाजवून या ठिकाणी कार्यकर्ते जल्लोष सुरू करत आहेत आणि आला रे आला सगळ्यांचा बाप आला असं म्हणत एकंदरीत हे कार्यकर्ते आपला जल्लोष या ठिकाणी व्यक्त करीत आहेत.
नक्कीच सुनीलजी, धन्यवाद. महत्त्वपूर्ण माहिती तुम्ही या ठिकाणी दिली त्याबद्दल आभार व्यक्त करतो. आपली रिपोर्टिंग ही संपूर्ण मतदारसंघासाठी महत्त्वपूर्ण होती. तब्बल बारा तासाची ही रिपोर्टिंग आणि त्यामधून आलेला हा संपूर्ण आढावा, हा संपूर्ण निकाल. एक maharashtra लेवलचा तुम्हाला एक प्रश्न विचारतो की आज महायुती दोनशे बत्तीस जागा घेत आघाडीवरती या ठिकाणी दिसत आहे, महाविकास आघाडीला फक्त एकावन्न जागा घेता आल्या आहेत, काय सांगाल?
विशाल सर, खऱ्या अर्थाने बघितलं गेलं की राज्य शासनाच्या माध्यमातून एकनाथजी शिंदे असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा अजितदादा पवार निर्णय घेतले एकदम एकदम जनतेला, कारण जो काही निर्णय घेतला जात होता तो तात्काळ घेतला जात होता. विशेष म्हणजे ज्या लाडकी बहीण योजनेवरून संपूर्ण maharashtra राज्यामध्ये विद्यमान सरकारला जे, परंतु आजची परिस्थिती बघितली तर खऱ्या अर्थाने या संपूर्ण महायुतीला लाडक्या बहिणीच नाही दिला असं काहीच म्हणावं लागणार आहे. कारण लाडक्या बहिणींमुळेच आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी असणाऱ्या महायुती सरकारला बहुमत मिळालं आणि त्यामुळे आज लाडक्या बहिणींच्या माध्यमातून महायुतीला याचा खूप मोठा फायदा झालेला आहे. विशेष ज्या पद्धतीने महाविकास आघाडीच्या माध्यमातून रोज काही ना काही आरोप या विद्यमान सरकारवरती केला गेला होता, परंतु जनता ही सुज्ञ आहे. या जनतेच्या माध्यमातून ज्या पद्धतीने महायुतीला ज्या वेळेस एक वेगळा कौल दिला जातो, बहुमत दिलं जातं, त्यावेळी या गोष्टी दिसून येतात की त्या ठिकाणचा होणारा विकास जनतेला मान्य असलेले सर विद्यमान सरकारचे निर्णय, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी पाहावे लागतात. त्याचमुळे आज देखील ज्याप्रमाणे डॉक्टर राहुल आहेर यांना ज्या पद्धतीने आज एवढं बहु बहुमत मिळालेलं आहे, हे सर्व लाडक्या बहिणींचीच पुण्याई आहे असं म्हणावं लागणार आहे. ज्यावेळी आपण डॉक्टर राहुल आहेर यांच्या कुटुंबाशी संवाद साधला त्यावेळी देखील त्यांच्या कुटुंबातील सर्व महिलांनी हे सांगितलं की लाडकी बहीण योजनेमुळे कदाचित राहुल आहेर हे विजयी होतील आणि तेच या ठिकाणी पाहायला मिळतं की एका अर्थाने डॉक्टर राहुल आहेर हे आता विजयी झालेले आहेत. विशाल सर.
नक्कीच सुनीलजी, महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याकडून घेत असताना ही माहिती आपल्या संपूर्ण प्रेक्षकांसाठी खूप महत्त्वाची आहे. आपले सर्व प्रेक्षक वर्ग, प्रबंधभूमीची पूर्ण टीम यांच्यातर्फे आपणास या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या महत्त्वपूर्ण रिपोर्टिंगबद्दल आपल्या आपल्या शुभेच्छा देतो, आपले व्यक्त करतो. धन्यवाद सुनीलजी. नक्कीच आता चांदवड देवळा vidhansabha मतदारसंघाचं चित्र आता स्पष्ट झालेलं आहे. राहुल आहेर हे या ठिकाणी विजयश्री राहुल आहेर यांनी मिळवलेला आहे. त्याच पद्धतीने नितीन पवार यांनी कळवण सुरगाणा मतदारसंघामध्ये देखील विजयश्री मिळवलेला आहे. बागलाणमधून दिलीप बोरसे हे विजयी झालेले होते. त्याच पद्धतीने मालेगाव बाह्य vidhansabha मतदारसंघामधून दादाजी भुसे यांनी देखील लाखाच्या पुढे मताधिक्य घेऊन ते विजयी झालेले आहेत. त्याच पद्धतीने दिंडोरी येथून नरहरी झिरवाळ हे देखील विजयी झालेले आहेत. निफाडमधून दिलीप काका बनकर यांनी विजयश्री मिळवलेला आहे. त्याचबरोबर नांदगावमधून सुहास अण्णा कांदे यांनी देखील ऐंशी हजारच्या पुढे मताधिक्य घेऊन त्या ठिकाणी विजय मिळवला आहे. त्याच पद्धतीने आपण बघितलं की ह्या संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये एक महायुतीची महाविकास आघाडीची लाट असताना ही लाट मोडून काढत महायुतीने या ठिकाणी सर्वात मोठा विजय मिळवलेला आहे असे म्हणणे काही या ठिकाणी वावगे ठरणार नाही. संपूर्ण maharashtraमध्ये दोनशे बत्तीस जागांवरती महायुती ही या ठिकाणी मोठा मोठा या ठिकाणी.